खरं तर भालेराव सर, आपण कायम असं म्हणतो की साहित्यिकांनी जे काही समाजातले प्रश्न असतात ते मांडले पाहिजे आणि तुम्ही कायम शेतकऱ्यांचे प्रश्न मांडत आलाय, पण तुम्ही मराठवाड्यात प्रामुख्याने राहिले आहात, मराठवाड्याचं समाज जीवन बघत आले. आत्ता या क्षणाला मराठवाड्यातल्या लोकांनी काय सोडून दिलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं? कारण गेले दोन तीन वर्ष आम्ही ज्या बातम्या दाखवतोय त्याच्यात जात जातीयवाद खूप टोकाला गेलेला दिसतोय, पण एवढ्या मोठ्या संकटाशी सामना करत असताना आत्ता मराठवाड्यातल्या लोकांनी काय सोडलं पाहिजे आणि काय घेतलं पाहिजे?
जागे व्हा मराहट्ट्यांनो अशी एक कविता मी समाज माध्यमावर लिहिली होती आणि त्याच्यामध्ये माझं सगळं म्हणणं मी मांडलेलं होतं की कधीतरी आपण स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवून आणि एकतेचा विचार करणं आवश्यक आहे. फारच फाटाफूट ताटातूट सगळीकडे सगळंच झालेलं आहे, तर कुठंतरी हे सगळं एकत्रित यायला पाहिजे ना माणसं. इतकी ताटातूट झाली माणसांची, इतकी ताटातूट झाली माणसांची की माणसं जातीच्या बाहेरच्या कोणाचा विचारच करायला तयार नाहीत. आणि सगळ्याच जातीची माणसं अशी झाली, एक विशिष्ट जात नव्हे, सर्व जातीची माणसं अशीच कट्टर झालेली आहेत. तर इतका कट्टर जातीयवाद आधी कधीही नव्हता. हा आंबेडकरवाद्यांनी आंबेडकरांचा केलेला पराभव आहे, फुलेवाद्यांनी फुलेंचा केलेला पराभव आहे, शाहूवाद्यांनी शाहूंचा केलेला पराभव आहे आणि फुले शाहू आंबेडकरवाद्यांनी मिळून या सगळ्या गोष्टींचा हा पराभव केलेला आहे. जातीयवाद वाढत जाणे हा त्या तीन महापुरुषांचा पराभवच आहे ना, तर असं व्हायला नको.